मुलांना इमानदार व्हावं, त्यांच्याबरोबर संवाद साधा. माझा मुलगा आहे, मी त्याच्यासोबत संध्याकाळी गप्पा मारतो मस्त, आणि तो एकदम इमानदार आहे. त्याच्या शाळेत झालेल्या एकूण एक गोष्टी तो मला सांगतो, कारण मी त्याला कधीच गागत नाही. तो त्याचं तो जे सांगतो ते मी ऐकून घेतो. आणि मुलांना खऱ्या अर्थानं ऐकून घेण्याची ऐकून घेणारा कोणीतरी पाहिजे. आज जगामध्ये बोलणारे खूप झाले, खूप लोक येतात बोलतात, खूप लोक येतात बोलतात, ऐकून घेणारच कोणी नाही झालं. म्हणून तुम्ही बघा, आज जगामध्ये ट्रेंड जर बघितला तर सायकायट्रिस्ट किंवा सायकोलॉजिस्ट हा सर्वात जास्त ट्रेंडिंग विषय आहे. शिंदे साहेब, काउन्सिलिंग करताना सुद्धा बघा तुम्ही, तो काउन्सिलर ऐकून घेतो म्हणून खूप लोक त्याच्याकडे जातात, कारण आज ऐकून घेणाऱ्यांची कमतरता आहे. सांगणारे खूप आहे. तुम्ही एक प्रॉब्लेम सांगा, तुम्हाला शंभर लोक सल्ला देतील, पण तुमच्या मनातलं कोणी ऐकून घ्यायला कोणीच तयार होत नाही. म्हणून ऐकून घ्या, विद्यार्थ्यांबरोबर संवाद साधा, तो खूप गरजेचा आहे, कारण यातून भविष्य घडणार आहे. हा आपल्या समोर आहे. उद्या कदाचित या स्टेजवरचं कोणीच राहणार नाही, पण हे विद्यार्थी नक्की राहतील. त्याच्यामुळे यांना खऱ्या अर्थानं प्रेरणा देण्याची गरज आहे, यांच्यासाठीच काम करण्याची गरज आहे. आज आपण कोणासाठी करतो हे सत्कार समारंभ, जयंती? आज जयंतीचा वारसा आपण दिला तर ही पुढची पिढी जयंती करणार आहे. त्यांना मुंडे साहेब माहीत झाले पाहिजे, त्यांना क्रांतीवीर वसंतराव नाईक साहेब माहीत झाले पाहिजे, त्यांना विलासराव देशमुख साहेब माहीत झाले पाहिजे. काय या देशाचं राजकारण आहे? आज आपण स्वातंत्र्याच्या गोष्टी करतो, मग खऱ्या अर्थाने आपल्याला स्वातंत्र्य कळालं का? हाही एक प्रश्न आहे. या विद्यार्थ्यांना सांगा देश स्वातंत्र्य कसा झाला, खरंच सांगा, गरज आहे. या देश स्वातंत्र्य करण्यासाठी हजारो लाखोंनी प्राणांची आहुती दिली. अनेकांनी चांगली घरची परिस्थिती असताना सुद्धा देशाच्या ह्या कार्यक्रमामध्ये, राष्ट्रीय कार्यक्रम, स्वातंत्र्याच्या कार्यक्रमामध्ये स्वतःला झोकून घेतलं, हे सांगितलं पाहिजे. आणि आपण गुलामगिरीत का गेलो किंवा गुलामगिरीतून बाहेर कसं आलो हा सुद्धा इतिहास आपल्या पुढच्या पिढीला सांगितला पाहिजे. आज कुठंतरी मागचं झाकून नवीनच काहीतरी उद्भवायचं नवीन एक कार्यक्रम सध्या सुरू झालाय. विद्यार्थ्यांना इतिहास शिकवला पाहिजे, खरा इतिहास शिकवा. का देश स्वातंत्र्य झाल्यानंतर आपल्या देशामध्ये सुई तयार होत नव्हती, एक छोटीशी सुई सुद्धा तयार होत नव्हती आपल्या देशामध्ये. इंग्रज सगळं लुटून घेऊन गेले होते. आज आपल्या देशात आपण रॉकेट उडवतोय, कुठून आलं हे? हे तंत्रज्ञान कोणी दिलं, का दिलं, कसं दिलं, त्यासाठी कोणाचं काय काय डेडिकेशन आहे, प्रांजळपणे शिकवा, खोटा इतिहास शिकू नका. विद्यार्थ्यांना कळालं पाहिजे. विद्यार्थ्यांच्या मनामध्ये विष पेरू नका. आज कुठंतरी काहीतरी विषारी लोक येतात, काहीतरी उलट पालट सांगायचं, निघून जायचं, असं नाही मित्रांनो. हा देश घडवण्यासाठी हजारोने लाखो लोकांनी प्राणाची आहुती दिली, अनेकांनी संसार उद्ध्वस्त केले. एक साधं उदाहरण देतो, राजकीय व्यासपीठ नाहीये तरी सांगतो. पंडित जवाहरलाल नेहरूंना आपण नेहमीच ऐकतो, पण पंडित जवाहरलाल नेहरूंबद्दल जे काय ऐकीव माहिती आहे ती किती चुकीची आहे किंवा अधुरी आहे हे खऱ्या अर्थानं आपण समजून घेतलं पाहिजे. पंडित जवाहरलाल नेहरूच्या फॅमिलीमधले सर्वच्या सर्व देशासाठी जेलमध्ये गेले. स्वतः पंडित नेहरू अकरा वर्ष तुरुंगात होते. सर बरोबर आहे ना? अकरा वर्ष तुरुंगात असणारी ही व्यक्ती स्वतःचे एकशे शहाऐंशी कोटी रुपये देशाला अर्पण केले. स्वतःच्या मालकीचे दोन बंगले हे सुद्धा देशाला अर्पण केले.
त्यावेळेचे. म्हणजे आज पंडित नेहरू असते तर देशातले पहिले दुसरे श्रीमंत व्यक्ती असते. हा इतिहास आहे, हा पुढच्या पिढीला समजला पाहिजे. इंदिरा गांधी ज्यावेळेस पंतप्रधान झाले त्यावेळेस त्यांनी त्यांचे दागिने सुद्धा देशाला अर्पण केले होते आणि संरक्षण व्यवस्था बळकट केली होती. हा इतिहास समजला पाहिजे आपल्याला. कुठंतरी विरोध करायचा किंवा महापुरुषांची बदनामी करायची आणि यातून हे झाकायचा प्रयत्न करायचा असं होत नाही. देशाला स्वातंत्र्य कसं मिळालं, काय झालं एक्झॅक्टली, ह्या सगळ्या गोष्टी समजून घेतल्या पाहिजे. उगाच एखादा मुद्दा घ्यायचा, काश्मीरचा मुद्दा घ्यायचा, हा घ्यायचा, प्रत्येक गोष्टीला उत्तर आहे. जिथं प्रश्न आहे तिथं उत्तर आहे. या बऱ्याचशा गोष्टी समजून घेण्यासारख्या आहे. हा काय राजकीय व्यासपीठ नाही, पण हा विद्यार्थ्यांना आपण देणारा वारसा आहोत. शेवटी आज आपण आंब्याचं झाड लावलं तर आंबे येणार आहे, कडुनिंबाच्या झाडाला आंबे येणार नाही. त्यामुळं चांगला इतिहास शिकवण्याची गरज आहे. पण आज झालं असं, खरं आणि खोटं हे काही समजायला तयार नाही. खरं काय आणि खोटं काय कन्फ्यूज झालंय. सत्य असत्यासी मन केले ग्वाही, मानिले नाही बहुमता, तुकाराम महाराज म्हणतात. खऱ्या अर्थानं माणूस कन्फ्यूज झालाय आज. एक जत्रा होती, एक छानशी छोटीशी गोष्ट सांगतो. एक जत्रा होती आणि जत्रेमध्ये एक स्पर्धा होती की जो कोणी प्राण्याचा आवाज काढेल त्याला बक्षीस देण्यात येईल. मग तिथं आमचे काही धनगर बांधव होते, ते बसले होते सगळे, मोठी गर्दी झाली आणि स्टेजवर एक जण आला, म्हणे मी मेंढराचा आवाज काढतो म्हणे. मग त्याने मेंढराचा आवाज काढला, एकाने सिंहाचा काढला, एकाने वाघाचा काढला आणि स्पर्धा झाली आणि तिथं अनाऊन्स केलं की मेंढराचा आवाज ज्याने काढला त्याला सर्वोत्कृष्ट बक्षीस देऊ म्हणे आपण, उत्कृष्ट आवाज काढला म्हणे. तिथं आमचा एक धनगर बांधव बसलेला होता, तो म्हणे, थांबा थांबा थांबा, बक्षीस नका देऊ म्हणे. का बरं? नाही म्हणे, अहो मी स्वतः धनगर राव म्हणे, आवाज असा नव्हता म्हणे मेंढराचा, हा चुकीचा आवाज आहे म्हणे. एक काम करा म्हणे, मला वेळ द्या म्हणे थोड्या वेळ, मी येतो म्हणे, मी तुम्हाला आवाज काढून दाखवतो म्हणे. बरं मग हाय मग जत्रा संध्याकाळी परत ये म्हणे. मग ह्या माणसाचं बक्षीस पेंडिंग ठेवा म्हणे. मग तो संध्याकाळी घोंगडी बिंगडी पांघरून येतो, घोंगडी पाहून येतो, माईक जवळ उभा राहतो आणि तो म्हणे, आता मी आवाज काढून दाखवतो म्हणे. मग त्याने ते मेंढराचं पिल्लू आणलं होतं त्या घोंगडीमध्ये. तो काय करायचा, इकडून कान पिळायचा, ते मेंढरू गागायचं. तो आवाज ऐकला सगळ्यांनी दोन तीन वेळा, तो परत जाऊन बसला. तरी तिथले जे पाहुणे होते, नाही नाही कालचाच आवाज खरा होता म्हणे, आजचा आवाज खोटा आहे. <laughs> कुठंतरी खरा खोट्याचा निवाडा हा कुठंतरी झाला पाहिजे. आपण राजहंस झालं पाहिजे, दूध आणि पाणी वेगळं केलं पाहिजे. जे काही सगळं तुम्ही मोबाईलवर बघतात, मोबाईल ही अशी वस्तू आहे की तुम्ही ज्या पद्धतीने तुमचा सूर असेल तसंच तो मोबाईल दाखवतो. तुम्ही जर मोबाईलवर टायपिंग केलं क्रोममध्ये किंवा गुगलमध्ये की कॉफीचे फायदे काय आहेत, तर तो कॉफीचे फायदे दाखवल. आणि तुम्ही जर टाईप केलं तर कॉफी किती नुकसानकारक आहे तर ते कॉफीचे नुकसान दाखवल. सगळं असंच आहे. म्हणजे तुम्ही ज्या पद्धतीने सांगता त्या पद्धतीने फक्त माहिती पुरवतो. माहिती आणि ज्ञान याच्यामध्ये फरक आहे. ज्ञान घेण्यासाठी ग्रंथ वाचावे लागतात आणि माहिती घेण्यासाठी मोबाईल बघावा लागतो. त्यामुळं मोबाईल कमी बघायचा, ग्रंथ जास्त वाचायचे. आणि ही जी परिस्थिती आहे आज समाजाची राजकीय परिस्थिती, सगळीच परिस्थिती, देशाची आर्थिक परिस्थिती, ही कुणी एकट्याची जबाबदारी नाही. गोपीनाथराव मुंडे साहेब गेले मग महाराष्ट्राची जबाबदारी फक्त त्यांच्याकडे होती. आपण फक्त जयंती करायचं, त्यांना वंदन करायचं, इथपर्यंत नाही होणार. हे आपल्याला सुद्धा कुठंतरी काम करावं लागेल. आम्ही राजकारणात काम करतो म्हणून फक्त आमची जबाबदारी आहे असंही अजिबात नाही. किंवा आता ह्या शिक्षण संस्थेची जबाबदारी समजा नाना इथं बसले मग फक्त नानांचंच आहे काय, असं नाही. इथला एक छोटासा घटक, एक शिपाई सुद्धा तेवढाच महत्वाचा जेवढे नाना महत्वाचे. ही ही कारण परिस्थिती अशी आहे, भगवान श्रीकृष्णाने ज्यावेळेस गोवर्धन पर्वत उचलला होता त्यावेळेस ते एकटे उचलू शकत होते, पण त्यांनी सगळ्या गावातल्या लोकांना एक एक बोट लावायला लावलं होतं. ही जबाबदारी सगळ्यांची असते, एकट्याची जबाबदारी नसते. आणि म्हणून आपली सुद्धा प्रत्येकाची ह्या समाजाप्रती काहीतरी जबाबदारी आहे. आजच्या विद्यार्थ्यांना शिकवलं पाहिजे की हा देश जो आहे हा देश आपणच घडवतो आणि सरकार म्हणजे कोणी वेगळं नसतं, आपल्यापासूनच सुरुवात करायची असते. स्वच्छता ठेवणे, आपण कुठं गेलो आपण घाण करायची आणि आपल्याला असं वाटतं तिसरा माणूस कोणीतरी घाण साफ करेल, असं अजिबात नाही होत. प्रशासनामध्ये साहेब पण काम करतात. मी तर ह्या गृह विभागाला आता निश्चित सांगणार आहे, ज्यावेळेस कधी आमचं सरकार येईल साहेब त्यावेळेस निश्चित सांगणार आहे की मी पहिलं काम करणार आहे ते पोलीस वर्गासाठी करणार आहे. गरज आहे, आज पोलिसांची संख्या अतिशय कमी आहे, त्यांचे क्वार्टर्स तुम्ही जाऊन बघा. आपण आज पोलिसांची जी भीती वाटते ती नाही, पण पोलीस एक माणूसच आहे. तुमच्या माझ्यात प्रत्येकात एक पोलीस बसलेला आहे. आपण तो जागा करत नाही. या समाजाच्या प्रती फक्त त्यांची जबाबदारी नाहीये. सोळाशे सतराशे माणसांमागे एक पोलीस आहे सर, बरोबर आहे ना? ॲव्हरेज दीड हजारच्या मागे एक पोलीस येतो. कसं मॅनेज करलो? आपल्या घरात पाच पोरं सोडून बघा ना, आपली बाई एकटीच सोडून बघा, अख्ख्या घराचे भांडे वरून खाली येतील, एक भांडं खाली राहणार नाही. एवढं सोपं नाहीये सांभाळणं. त्याच्यामुळं आपणच कुठेतरी पोलीस व्हायचं, स्वतःला आपणच शिस्त लावायची, गाडी पार्किंग करायची आपणच योग्य ठिकाणी पार्किंग करायची, आपण गुन्हा करायचा नाही, गुन्हा होऊ द्यायचा नाही. काही झाल्यास पोलीस यंत्रणा बसलेली आहे, पण उठ पडल्या पोलीस यंत्रणेला त्राण देणं कितपत योग्य आहे? मला मी नेहमी साहेबांना म्हणतो, पर्सनल गोष्टी पोलीस स्टेशनमध्ये येतातच कशा? एखाद्याची पोरगी पळून गेली समजा, तर पोलिसांचा काय संबंध आहे का? नवरा बायकोचं भांडण झालं, त्यांनी पोलिसात का यावं? सामंजन्याने बसावं, मिटवावं, करावं काहीतरी. खूप अति झालं तरच यायला पाहिजे. किती ताण पोलीस स्टेशनला किंवा गृह विभागाला द्यावा हे सुद्धा लोकांनी ठरवून घेतलं पाहिजे. आता मागं कोणतरी सांगत होतं का डोंगरगावला, आणि मी एक शेतकरी आहे, शेती क्षेत्रात काम करतो, मला नेहमी असं वाटतं, मी ॲग्रोवनमध्ये एक लेख लिहिला होता, बांधावरचे वाद बांधावरच मिटवा. आणि तो ॲग्रोवनच्या संपादकीय आल्यानंतर जवळपास मला सहा महिने फोन येत होते. महाराष्ट्रातल्या हजारो शेतकऱ्यांचे फोन आले. आपण जेवढं शक्य आहे तेवढं प्रत्येकाला मार्गदर्शन केलं. शेवटी बांध भाऊ हा भाऊच असतो आणि हे मिटून घ्यायचं असतं, आपल्यात बसून मिटून घ्यायचं असतं. संगनमताने जेवढे वाद सॉल्व्ह होतील. आज मी बघितलं, काल परवा मी पुण्याला होतो, जजेसच्या हस्ते मला पुरस्कार होता मानव अधिकार आयोग. पुण्याचे जे प्रमुख जज होते त्यांच्यासोबत मी चर्चा करत होतो. त्यांना म्हटलं तुम्ही हे सिव्हिल मॅटर आहे ना, हे कोर्टातून बाहेर काढा.
आणि याचं काहीतरी स्वतंत्ररित्या मिटवायची सोय बघा. आमच्या शेतकऱ्यांचा प्रचंड वेळ आणि पैसा खर्च होतो. पिढ्यानं पिढ्याचा वाद हा जमिनीच्या बांधाने लावलेला आहे. एखादीची पिढी खपून जाते, ही पिढी जाते, पुढच्या पिढीला आपण काय देतो तो वाद. म्हातारीची केस होती, मी तारखेला चाललो, त्याचा वकील मरून गेला. काहींच्या वकिलाच्या तीन तीन पिढ्या झाल्या, <laughs> याच्या तीन झाल्या आणि वकिलाच्या तीन पिढ्या आल्या, पण वाद काय सॉल्व्ह होत नाही. आणि वाद एकदम छोटा असतो, बसलं तर आरामशीर सॉल्व्ह होतो, बसलं तर आरामशीर सॉल्व्ह होतो. आणि तुम्हाला सांगतो, वादात कधीच प्रगती होत नाही, लक्षात घ्या. तुम्हाला प्रगती करायचं, बसा, सर्वांशी चांगले संबंध ठेवा, वाद करू नका. कारण हा ही भूमी आपली, ही माणसं आपले, उद्या कधी आडी अडचण आली तर हेच लोक आपल्याला काम येणार आहे, बाहेरचे कोणीच काम येणार नाही. तुम्हाला डोंगरगावला जर एखाद्या माणसाच्या बांधावर या शेजारच्याशी वाद झाला तर लासलगावून Sachin Holkar नाही येणार, तर तो शेजारचा माणूस तोच तुम्हाला लवकर काम येईल आमच्यापेक्षा, किंवा ए पी आय साहेब पोहोचण्याच्या आत तो माणूस तुम्हाला काम येईल. म्हणून आपल्या शेजारच्यांशी संबंध चांगले ठेवा आणि पुढच्या पिढीला सांगा की तुम्ही हे संबंध चांगले मेंटेन करा. ही गरज आहे समाजाची. एक सकस समाज आपल्याला निर्माण करायचा आहे आणि सकस समाजाचा वारसा आपल्याला पुढच्या पिढीला द्यायचा आहे. मला नेहमी असं वाटतं, एका विद्यार्थ्यांनी विद्यार्थ्यांनी सुद्धा काही जबाबदाऱ्या पार पाडल्या पाहिजे. एकदा एका शाळेमध्ये एक शिक्षक एक काचेचा ग्लास घेऊन आले, काही मोठे दगड, काही छोटे दगड आणि काही वाळू असे आयटम घेऊन आले आणि विद्यार्थ्याला बोलवलं, हे भरून दे म्हणे सगळं. तर विद्यार्थ्याने काय केलं, वाळू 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 पूर्ण भरली, त्यानंतर छोटे दगड टाकले आणि नंतर मोठे दगड टाकले. तर ते मोठे दगड बसलेच नाही त्याच्यामध्ये, कारण वाळून आणि छोट्या दगडांनी सगळी जागा पॅक करून टाकली. मग ते सगळे विद्यार्थी हसायला लागले, अरे याला जमलं नाही म्हणे. शिक्षक म्हणे मी करून दाखवतो म्हणे. शिक्षकांनी त्या काचेच्या भांड्यामध्ये अगोदर मोठे दगड टाकले, नंतर छोटे दगड टाकले आणि राहिलेल्या फटींमध्ये वाळू भरली. तेव्हा ती सगळी वाळू त्याच्यामध्ये बसली. मग त्यांनी सांगितलं, जीवनाचं असंच असतं म्हणे, हे काचेचं भांडं जे आहे ते आपलं जीवन आहे, हे मोठे दगड आहे आयुष्याचे ध्येय आणि छोटे दगड आहे आयुष्याचं तत्व. आपण आपले जे प्रमुख ध्येय आहे, जसं आरोग्य आहे आपलं प्रमुख आहे, आरोग्य आहे, शिक्षण आहे, आपल्या जबाबदाऱ्या आहे, हे मोठे दगड आहेत आयुष्यातले. आणि छोट्या दगडामध्ये आपलं जे तत्व आहे आयुष्यातलं, आपण इमानदारीने कसं राहायचं, कसं जगायचं, हे आपल्या आयुष्याचं छोटं तत्व आहे. आणि ही वाळू म्हणजे सोशल मीडिया आहे. तुम्ही यूट्यूब बघा, तुम्ही फेसबुक बघा, तुम्ही चॅटिंग करा, ही वाळूसारखी छोटीशी, आणि त्यावेळेस तुमचं जीवन परिपूर्ण होतं. असं उगाच तुम्ही सगळीच वाळू भरली तर मोठे दगड तुमच्या आयुष्यातले गोल जे आहे, जे ध्येय आहे तुमचे, ते कुठेतरी निघून जातात. आज माझ्यासमोर विद्यार्थी आहेत, पालकही आहेत. मला नेहमी असं वाटतं की यांचे टिफिन पण रेग्युलर चेक करत चला सर, हे पोरं डब्यामध्ये काय आणतात, आणि पालकांना सांगत चला की यांना अजिबात फास्ट फूड द्यायचं नाही.
आणि डब्यामध्ये यांच्याकडे फास्ट फूड आलं तर यांना दंड लावला पाहिजे यांच्या घरच्यांना, कारण जोपर्यंत घरच्यांना दंड भरायची वेळ येत नाही तोपर्यंत ह्या गोष्टी बंद होत नाही. बऱ्याचशा ग मुलांच्या डब्यांमध्ये सॉस, काहीतरी आलू चिप्स, काहीतरी नूडल्स, भलतेच काहीतरी प्रकार, मी कधी खात नाही पण ते बघतो मी बऱ्याच ठिकाणी. हे शंभर टक्के टाळलं पाहिजे. फक्त पोळी भाजी डब्यात घेऊन आली पाहिजे, एवढी मात्र काळजी घ्या. कारण शेवटी कसं आहे, आपण सगळं किती केलं तर शेवटी आपलं आहार हाच आपल्याला घडवत असतो. आरोग्यापेक्षा मोठी देणगी काहीच नाही आहे. आरोग्य चांगलं राहिलं तरच तुम्ही करू शकता. आज भविष्याचं स्वप्न आपण बघतो की मी ही गाडी घेणार, भविष्यात बंगला बांधणार, पण तुझं शरीर ठीक राहिलं तर तरच घेऊ शकतो. नाही तर साखर कारखान्याचा चेअरमन आणि त्याला डायबिटीज, अशी गंमत होईल उद्या. साखर आपल्या जवळ राहील पण आपल्याला चिमूटभर सुद्धा खाता येणार नाही, अशी परिस्थिती नको राहायला. म्हणून हेल्थवर लक्ष द्या. आणि हेल्थवर लक्ष देण्यासाठी मला असं वाटतं शाळेपेक्षा उत्कृष्ट माध्यम नाही. शाळेने डबा चेक केला पाहिजे, पोरांना ह्या सवयी बंद केल्या पाहिजे. कधीतरी एखाद्या दिवस घरी खाणं ठीक आहे. मी बऱ्याचशा घरांमध्ये जातो, त्या मुलांच्या किंवा त्या विद्यार्थ्यांच्या आईला काय कंटाळा येतो की काय माहीत नाही, पण एकदम चालू चालू जे लोकल ॲटम आहेत डब्यात ते भरून दिले का चालले. पूर्वी आता आमचा काळ तर फार वेगळा होता, म्हणजे आमच्या वेळेस तर डबे काय विषय फडक्यातच न्यायचो. काय राहायचं, लोणचं, चटणी, भाकर, एखादी कोरडी भाजी, पोळी असंच राहायचं. ते का होईना पण विद्यार्थ्यांना भाजी पोळी देण्याची सवय लावा. माझ्या मते तुम्ही डबे चेक करत असावे असं वाटतंय.
पोषण आहार आहे.
करतात ना?
पोषण आहार आहे, पोषण आहार.
पोषण आहार आहे. ओके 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 ओके, चांगली गोष्ट आहे. पण ज्या ज्या विद्यार्थ्यांनी कोणी शिक्षक आहेत त्यांना एक सांगा आणि आहाराबद्दल जनजागृती करा. विद्यार्थ्यांनी सुद्धा हे फास्ट फूड, हे जे एनर्जी ड्रिंक आहे हे शरीराला घातक आहेत, कारण याच्यापासून कॅन्सर होतो, याच्यापासून थायरॉइड होतो. या गोष्टी पालकांनी सुद्धा विद्यार्थ्यांना द्यायला नाही पाहिजे. आणि त्याच्याऐवजी लिंबू सरबत असेल, आपलं नारळ पाणी असेल, यासारख्या गोष्टी दिल्या पाहिजे विद्यार्थ्यांना. बदाम, काजू, अक्रोड यासारख्या गोष्टी दिल्या पाहिजे. आज एक नवीनच प्रकार, ती लाल रंगाची बाटली कुठली तरी स्टिंग, त्याच्यामध्ये साखरेचं प्रमाण एकदा बघून घ्या किती आहे. प्रचंड प्रमाणात कॅफिन आणि साखरेचं प्रमाण त्याच्यामध्ये असतं. खरंच शरीराला उपयुक्त आहे का? उद्या ऑन पेपर एखाद्याने जर परवानगी घेतली तर परवानगी मिळू शकते, पण त्याचा सॅम्पल जर चेक केला तर शंभर टक्के फेल होईल, कारण पेपर एकदाच निघतो, फॅक्टरी रोज चालू आहे. मी आज जर एखाद्या गोष्टीला परमिशन घेतली, ही माझी परमिशन या प्रॉडक्टसाठी, ते आज मला परमिशन मिळेल, पण पुढचे दहा वर्ष मी कारखाना चालेल, माझं कोणीच बघत नाही याचं काय चालू आहे. आपणच वाचलं पाहिजे. आज जे तरुण मुलांमध्ये किंवा छोट्या मुलांमध्ये डायबिटीज, थायरॉइड सारखे जे आजार वाढलेले, याचं कारण कुठेतरी आरोग्य सुद्धा आहे, त्याच्याकडे लक्ष देण्याची गरज आहे. आज या ठिकाणी मला बोलवलं या शिक्षण संस्थेचे मी आभार व्यक्त करीन. जाता आता एकच सांगेल की सर्वांची जबाबदारी आहे, कारण हा देश सर्वांचा आहे. इथं कोणाची एकट्याची मक्तेगिरी नाही. पंतप्रधान एकटेच आहे आणि पंतप्रधान काम करतील, मुख्यमंत्री राज्याचं काम करेल, आमदार मतदारसंघाचं काम करेल.